नमस्कार, Havaman Andaj या यूट्यूब चॅनलवरती मी आशिष राऊत तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. तर राज्यामध्ये आपल्याला पुन्हा पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, जेवढे होईल तेवढे 2 ते 4 दिवसामध्ये आपले शेतीचे कामे उरकून घ्या. नंतर आपल्याला पावसाची शक्यता आता पाहायला मिळणार आहे. कुठे पाऊस पडणार आहे संपूर्ण अपडेट या व्हिडिओत पाहायला मिळेल. खूप सारे जण व्हिडिओ पाहत आहेत परंतु अजून सबस्क्राईब केलेलं नाहीये. तर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑलवरती टाका, जेणेकरून प्रत्येक हवामानाची बातमी आता याच चॅनलवरती कळेल. कधी पाऊस येणार आहे, कुठे पाऊस पडणार आहे, संपूर्ण माहिती पाहायला मिळणार आहे. तर चला आता संपूर्ण अपडेट पाहूयात. जर आता पाहायला गेलं तर 7 तारखेपासून पावसाला सुरुवात होणार आहे. तर सर्वात आधी पावसाला सुरुवात कोणत्या भागात होणार आहे तर उदगीर, अहमदपूर, देगलूर, नांदेडचा काही भाग आहे, परभणी, उमरखेड, पुसद यापर्यंत आपल्याला वातावरण सरकतानाच दिसून येत आहे. अशी स्थिती आपल्याला दिसून येत आहे. त्यातली त्यात जर आता जिल्हे पाहायला गेलं, तालुके, तर इकडे पाहू शकता पेठ, उमरी असेल, नांदेड असेल, भोकर असेल, भिनशा असेल, हिमायतनगरचा भाग आहे. आता उमरखेड येथीलचा देखील भाग पाहायला मिळत आहे, पुसद आहे, या ठिकाणी पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळत आहे. अशा प्रकारे हे वातावरण हळूहळू विदर्भ, नंतर मराठवाडा, नंतर पश्चिम महाराष्ट्र असं सरकत जाणार आहे व काही ठिकाणी जोरदार पाऊस देखील पाहायला मिळणार आहे. आता हे वातावरण पाहू शकतो, आता कसं सरकत आहे त्याकडे आपलं लक्ष आहे. आता हे वातावरण वाढतच जाणार आहे. शेतकरी मित्रांनो, याचा जोर पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाड्यामध्ये जे आहे ते दिवसेंदिवस वाढत जाताना पाहायला मिळू शकतो. 1 ते 2 दिवस वातावरण सुरू व्हायच्या टायमाला हा जोर मराठवाडा व विदर्भाच्या मध्य भागामध्ये आपल्याला पाहायला मिळू शकतो. अशी स्थिती दिसून येणार आहे. आता ज्या शेतकऱ्यांची शेतीची कोणती कामे असतील ती त्यांनी कामे करून घ्यावी, जेणेकरून की प्रत्येक अपडेट तुम्हाला पाहायला मिळेल. आता पाहायला गेलं या इकडं तर निर्मळा, निजामाबादचा भाग आहे, देगलूरचा भाग आहे, उदगीरचा भाग आहे, या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. तसेच लातूरचा भाग आहे, पेठचा भाग आहे, नंतर इकडे तुळजापूर, सोलापूर या ठिकाणी देखील पावसाची शक्यता हळूहळू तयार होताना दिसत आहे. आता राज्यभर वातावरण ज्यावेळेस आता निर्माण व्हायला सुरुवात होईल लगेच अपडेट देणार आहोत. पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात परंतु सबस्क्राईब करत नाहीयेत. तर चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.